कालपासून आपण सगळेजण इथे आलेला आहात. आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराकडे या अनोख्या आंदोलनासाठी इथे उपस्थित महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईकजी, आपल्या संघटनेचे संस्थापक, आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक सन्माननीय विवेक भाऊ, श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय राम भाऊ, सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित हजारोंच्या संख्येने आलेले माझे श्रमजीवीचे भावांनो आणि बहिणींनो, कालपासून भाऊ स्वतः आणि आपल्या श्रमजीवी संघटनेचा प्रत्येक सभासद हा आत्मक्लेश करतोय. आत्मक्लेश म्हणजे काय, तर स्वतःला त्रास करून घेतोय. आणि आपण जो हा त्रास स्वतःला करून घेतोय, खरं तर हा त्रास एका दिवसाचा नाहीये, हा त्रास 40 वर्षांचा आहे. कारण श्रमजीवी संघटना सुरू झाली तीच मात्र वेठबिगारीच्या विरोधात सुरू झाली. वेठबिगारी आढळून आली आणि त्या विरोधात आवाज उठवायचा म्हणून 40 वर्षांपूर्वी, 44 वर्षांपूर्वी श्रमजीवी संघटनेची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत आपण वेठबिगारीच्या विरोधात, गुलामीच्या विरोधात आवाज उठवतोय. संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांसाठी आपली अविरत लढाई ही 40 वर्षापासून सुरू आहे. आणि हा आत्मक्लेश सरनाईक साहेब यासाठी आहे की शासनाच्या विरोधात आत्मक्लेश नाहीये, हा आत्मक्लेश समाज म्हणून आम्ही करतोय की 40 वर्ष झाली श्रमजीवी संघटना काम करतेय, वेठबिगारीच्या विरोधात काम करतेय, तर 40 वर्षात आपण काहीच केलं नाही का? श्रमजीवी संघटनेने 40 वर्षात काहीच केलं नाही का? मी तुम्हाला विचारते, केलं की नाही केलं? वेठबिगारी नष्ट केली की नाही केली? वनजमिनी मिळवून घेतल्या की नाही घेतल्या? लाटलेल्या जमिनी मिळवून घेतल्या की नाही घेतल्या? घेतल्या की नाही घेतल्या? घेतल्या ना. आपल्या समाजातला, आदिवासी समाजातला वारली, मल्हार कोळी, ठाकूर समाज 40 वर्षापूर्वी ज्या परिस्थितीत राहत होता ती परिस्थिती आज बदललेली आहे की नाही बदललेली आहे?
बदलली आहे की नाही बदलली आहे? बदलली आहे. मग हा आत्मक्लेश कशासाठी? तर इतकं सगळं बदलून सुद्धा आजही माझी छोटी 13 वर्षाची कातकरी मुलगी लग्नासाठी म्हणून कुठेतरी विकली जातीये. माझ्याच शेजारी, माझ्याच शेजारच्या पाड्यामध्ये, आज माझ्याच शेजारच्या पाड्यामधली छोटी छोटी 10 वर्षाची, 12 वर्षाची छोटी छोटी मुलं मासळी सुकवण्यासाठी कुठेतरी विकली जात आहेत. मग या सगळ्यामध्ये आपली सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी एक जागरूक नागरिक म्हणून श्रमजीवी संघटनेचा प्रत्येक सभासद समजतो आणि म्हणून सरनाईक साहेब हा आत्मक्लेश आहे, शासनाच्या विरोधात नाहीये. आम्ही सुद्धा आत्मक्लेश करतोय आणि आपल्या सगळ्यांची ही अपेक्षा आहे की तो आत्मक्लेश सरकारला सुद्धा व्हावा. आणि माझी खात्री आहे की आता आपल्याकडे असं संवेदनशील सरकार आहे, असे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजींच्या रूपाने आणि एकनाथ शिंदेजींच्या रूपाने, की त्यांना सुद्धा हा आत्मक्लेश निश्चित होत आहे. म्हणून आज आपल्या समोर, आपल्या बरोबर इथे आपल्या राज्याचे मंत्री प्रताप सरनाईक जी आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व ते करतायत. पण आपल्याला आता गप्प बसून चालणार आहे का? फक्त आत्मक्लेश केला तर चालणार आहे का? त्रास तर आपल्याला होतोच आहे, तो त्रास आपण दाखवतोय, पण त्या बरोबरीने काल आपण घराघरामध्ये जो निर्धाराचा दिवा लागला, श्रमजीवी संघटनेच्या सभासदाच्या प्रत्येक घरामध्ये काल निर्धाराचा दिवा लागला. तुम्ही लावला की नाही सगळ्यांनी दिवा लावला? हात वर करा, किती जणांनी लावला दिवा? प्रत्येक घराघरामध्ये आणि इथे सुद्धा काल आपण निर्धाराचा दिवा लावला. आणि हा निर्धाराचा दिवा लावताना आपल्या मंचावरती आपल्या श्रमजीवी संघटनेचे सगळे पदाधिकारी होते, शासनाचे प्रतिनिधी होते, म्हणजेच आमदार होते, संजय केळकर साहेब होते, निरंजन डावखरे साहेब होते, शांताराम मोरे साहेब होते, मी स्वतः होती आणि प्रशासनाचे सुद्धा प्रतिनिधी होते. आपण आज सगळ्यांनी मिळून निर्धार केलेला आहे की ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, ही परिस्थिती अशीच राहून चालणार नाही, ही परिस्थिती बदलायची आहे आणि त्यासाठी पहिलं पाऊल श्रमजीवी संघटना उचलते आहे. आणि मी खरोखर आज मी श्रमजीवीची जरी मुलगी असली तरी आज मी महायुतीची आमदार आहे आणि मला खरोखर श्रमजीवी संघटनेचा अभिमान आहे की हे समाजाला बदलवण्याचं, आदिवासींना वाचवण्याचं, कातकरी समाजाला वाचवण्याचं पहिलं पाऊल श्रमजीवी संघटनेने उचललेलं आहे आणि श्रमजीवीची मुलगी म्हणून मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे.
आणि मला हे खात्री आहे की आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री आपल्या सोबत आपण जो निर्धार केलेला आहे तो निर्धार पूर्ण करायला संपूर्ण पाठबळ श्रमजीवी संघटनेला निश्चित देतील आणि त्याची सुरुवात ही कालपासूनच झालेली आहे. पण मग आता आपण काय करायचं? आपण काय सरकारकडे मागणी करतो आहोत का या मोर्चामध्ये? हे वेगळं आंदोलन आहे. इतक्या वर्षामध्ये आपण काय आंदोलन करायचो की आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आपण उठणार नाही. पण या आपल्या मोर्चामध्ये आपण मागणीच काही करत नाही आहोत की आपली अशी इच्छा आहे, आपलं हे म्हणणं आहे की ही जबाबदारी आपली आहे. मग आपण काय केलं पाहिजे? आपल्या प्रत्येक गावागावामध्ये गाव कमिटी आहेत की नाही? आहेत की नाही? आहेत की नाही? त्यामध्ये महिला आहेत की नाही? आहेत, मोठ्या संख्येने आहे. जवळपास प्रत्येक गाव कमिटीमध्ये 50% ह्या आपल्या महिला असतात. मग आता महिला ठिणगी आहे की नाही आपली? नक्की किती जणी आहेत महिला ठिणगीच्या? जरा हात वर करा. अरे सगळ्याच महिला महिला ठिणगीच्या आहेत ना, मग जरा महिलांनी हात वर करा. किती महिला इथे उपस्थित आहेत? किती महिला उपस्थित आहेत? 50% जास्त महिला उपस्थित आहेत. जरा जोरदार टाळ्या महिलांसाठी होऊ दे. मग आता ही जबाबदारी आपण महिलांनी म्हणून घेतली पाहिजे. विक्री आपल्या मुलींची होते. मी मगाशी बोलत असताना आपले राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांना आपल्याशी संवाद साधायचा होता, म्हणून आपलं बोलणं थोडंसं स्थगित झालं. मी काय म्हणत होती, मी ज्या मुद्द्यावर बोलत होती तो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून मी परत उभी राहिली आहे बोलायला. कारण आपण आज जो आत्मनिर्भर निर्धार करतोय, काल जो आपण प्रत्येक घराघरामध्ये दिवा लावून आत्मनिर्धार केला, तो नुसता दिवा लावून चालणार नाही. तो दिवा आपल्याला सतत पेटत ठेवावा लागणार आहे. आणि पेटत कुठे ठेवावा लागणार आहे? त्या पणतीमध्ये नाही, आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये, मनामध्ये हा निर्धाराचा दिवा आपल्याला सतत पेटत ठेवावा लागणार आहे. आणि हा निर्धार आपल्या महिलांना करावा लागणार आहे. आपल्या मुली 11 वर्षाच्या, 12 वर्षाच्या मुली जेव्हा लग्न करून विकल्या जातात, 14 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये त्यांची बाळंतपण होतात, होतात की नाही?
12 वर्षाच्या मुलीचं लग्न झाल्यावर 13व्या वर्षी तिच्या हातामध्ये मूल असतं. काय परिस्थिती होत असेल त्या 13 वर्षाच्या मुलीची, विचार करा तुम्ही. आणि म्हणून ही जर परिस्थिती बदलायची असेल तर आपल्यालाच महिला म्हणून पुढे यावं लागेल. कारण जर त्या मुलीच्या आईला समजवायचं असेल तर आपला पुरुष कार्यकर्ता समजवू शकेल का? शकेल का? आणि जर त्या मुलीची आई तयार झाली की नाही, मी माझ्या मुलीला विकणार नाही, मी माझ्या मुलीचं एवढ्या कमी वयामध्ये लग्न करणार नाही, तर मग कोणीही येवो, त्या मुलीचं लग्न होऊ शकणार नाही. म्हणून या मुलींच्या आयांना समजवण्याची जबाबदारी आपल्याला एक आई म्हणून घ्यावी लागेल. आपल्याला फक्त आपल्याच मुलांची आई नाही, तर आपल्याला आपल्या आजूबाजूच्या, आपल्या समाजातल्या ह्या ज्यांना आपली गरज आहे त्या प्रत्येक कातकरी मुलीची आई बनावं लागेल आणि तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी श्रमजीवी संघटनेच्या प्रत्येक महिलेला घ्यावं लागेल. ते त्यासाठी काय काय करायचं, कसं करायचं ते आपण ठरवू. आता तुमच्या दोन्ही जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा, पालघर जिल्ह्याच्या रेखाताई आणि ठाणे जिल्ह्याच्या जयाताई, दोघी जणी सक्षम आहेत, लढायला मजबूत आहेत, लढणाऱ्या आहेत. त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आपल्याला ही लढाई लढायची आहे, भाऊंच्या नेतृत्वाखाली, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. त्यामुळे माझं तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आणि आव्हान आहे की आता इथून घरी जाताना आपली मुलं असतील, एक असेल, दोन असेल, तीन असेल, पण आपण हा विचार करायचा आहे की माझ्या पाड्यातल्या प्रत्येक मुलीची आता मी आई आहे, आता माझी जबाबदारी आहे तिच्यावर होणारा अन्याय दूर करण्याची आणि तिच्यावर अन्याय कसा होणार नाही हे पाहण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्या महिलांची आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही महिला श्रमजीवीच्या सगळ्या वाघिणी आहात. तुम्ही एकदा एखादी गोष्ट ठरवली की ती नक्कीच करता, नक्कीच कोणालाही भिडण्याची आपली तयारी असते. त्यामुळे आता लढाई जेव्हा विरोधकांच्या विरोधातली असते तेव्हा सोपी असते, पण ही लढाई आता आपलीच आपल्या विरोधात आहे, आपलीच आपल्या समाज बांधवांच्या विरोधात आहे. ती जिच्या बरोबर आपली लढाई आहे, ज्या पालकांशी आपली लढाई आहे, ते पालक सुद्धा दारिद्र्यामध्ये आहेत, त्यांच्यावर सुद्धा अन्याय होतोय, त्यांची सुद्धा काहीतरी इतकी अडचण असेल ज्यामुळे आपल्या पोटच्या पोरांना त्यांना विकावं लागतंय. त्यामुळे ही परिस्थिती लक्षात घेऊन ही लढाई आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जिंकायचीच आहे आणि त्यांना सुद्धा जिंकवायचंय.
त्या पालकांना सुद्धा जिंकवायचंय आणि आपल्याला सुद्धा जिंकवायचंय. त्याच्यामुळे ही मोठी लढाई, मोठं आव्हान आपण सगळेजण मिळून पेलू. आणि हा जो निर्धार केलेला आहे, हा निर्धाराचा काल जो आपण दिवा लावलेला आहे, त्या दिव्याची ज्योत आपल्या हृदयामध्ये कायमची तेवत ठेवू, या निर्धार करून आज आपल्याला इकडनं जायचंय. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा जिंदाबाद.